नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा, दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील गणेश उत्सवाच्या निमित्ताने माय ऑगस्ट महिन्याचं वेतन हे महिना संपण्यापूर्वीच मिळणार का, असा सवाल कर्मचाऱ्यांना पडत आहे. सरकारच्या काळामध्ये गणेश उत्सव सणाच्या निमित्ताने आगाऊ वेतन देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला जात होता. त्यामुळे कर्मचाऱ्यांना देखील गणेश उत्सव सणामध्ये खरेदीसाठी आर्थिक अडचण येत नसत. कोकणामध्ये काही शाळांना दिवाळीच्या सुट्ट्या कमी करून गणेश उत्सवानिमित्त पाच दिवसाच्या सुट्ट्या दिल्या जातात. कोकणात गणेश उत्सवाचे महत्त्व लक्षात घेऊन प्रशासनाकडून देखील स्थानिक सुट्टीचे प्रयोजन केले जाते. माय ऑगस्ट महिन्याचे वेतन हे सप्टेंबर महिन्यात अदा केले जाते, परंतु गणेश उत्सव हा सत्तावीस ऑगस्ट रोजी सुरुवात होणार असल्याने महिना संपण्याच्या पूर्वीच वेतन अदा केले जातील का, या प्रश्नाला तुर्तास प्रशासनाकडून प्रत्युत्तर देण्यात आलेले नाही. परंतु गणेश उत्सव सणाचे महत्त्व लक्षात घेऊन पुढील मंत्रिमंडळ बैठकीत सदर आगाऊ वेतन देण्याबाबत विचार केला जाऊ शकतो. याकरता कोकणातील काही संघटनांकडून देखील प्रशासनास निवेदन सादर केले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.